छत्रपती संभाजी महाराज एकही निवडणूक हरले नव्हते, भाषणावेळी अजित पवारांची घोडचूक, देवेंद्र फडणवीसांनी सावरलं. अनेकदा आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडणारे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी शनिवारी वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या परिसरातील विकास कामांच्या भूमिपूजनावेळी एक नवा वाद ओढवून घेतला. यावेळी झालेल्या सभेत भाषण करताना ajitpawar यांनी एक घोडचूक केली. ajitpawar भाषणावेळी संभाजी महाराजांची प्रशंसा करत होते, तेव्हा भाषणाच्या ओघात ajitpawar यांनी म्हटलंय की छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या आयुष्यात एकही निवडणूक हरले नाहीत. खरं तर संभाजी महाराज एकही लढाई हरले नाहीत असं अजितदादांना म्हणायचं होतं, परंतु भाषणाच्या ओघात त्यांच्या तोंडून लढाईऐवजी निवडणूक हा शब्द निघाला. त्यावेळी व्यासपीठावर बसलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच ajitpawar यांच्या चूक लक्षात आणून दिली. देवेंद्र फडणवीस यांनी एक चूक लक्षात आणून दिल्यानंतर ajitpawar यांनी लगेच झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे त्याशिवाय दुसरं काही सुचत नाही, पण आमच्यातील देवेंद्र फडणवीस हे निष्णात आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथे आणून देतात, लक्षात आणून देतात. देवेंद्र फडणवीस यांनी भाषणातील चूक लक्षात आणून दिल्याबद्दल ajitpawar आणि फडणवीसांचे आभारही मानले. तसेच पुढे काही चुका झाल्या तर अशाच प्रकारे आमच्या लक्षात आणून द्या असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. मात्र ajitpawar यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावरून आता विरोधकांकडून ajitpawar यांना लक्ष्य केले जाऊ शकते.
महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे, स्मारकाचं इथं झालं पाहिजे. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे आणि त्यांचं स्मारक आज वढू आणि तुळापूरला होतं. त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे, परंतु तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं ते नेहमीच प्रेरणादायी राहील. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, परंतु आमच्यामध्ये एक निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात. धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही. येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.